नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं M B B S B D एसच्या पहिल्या राऊंडसाठीची प्रक्रिया ऑलरेडी पूर्ण केलेली आहे. अलॉटमेंटची आपण वाट पाहतोय, परंतु महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं पहिले जे ब्राउचर पब्लिश झालं होतं त्यामध्ये जे काही रिझर्वेशन दिलेले होते त्या संदर्भाने जे ते काही गल्लत झालेली होती, जे की त्यावर आपण ऑलरेडी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता. आणि आता जे आहे तर त्या संदर्भातलं क्लेरिफिकेशन काल रात्री उशिरा सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेलं होतं. त्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती ती विद्यार्थी व पालकांसाठी आपण या ठिकाणी शेअर करतोय. त्यामुळे आपण हा व्हिडिओ पहा आणि इतर गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपण सीईटी सेलची जी नोटीस नंबर फाईव्ह आहे त्या संदर्भामध्ये नेमकं काय गोष्टीचं क्लिअरिफिकेशन सीईटी सेलनं दिलं आहे ते थोडक्यात बघूया आणि मग मी तुम्हाला ते एक्सप्लेनसुद्धा करतो. सीईटी सेलचं म्हणणं आहे की we we have received some mails from the candidate regarding seat matrix in respect of NEET U G two thousand twenty four published on website. With regards to the same, we would like to inform that the seat matrix is prepared as per the policy decided by the state of Maharashtra. जी काय पॉलिसी डिसाईड झाली त्यानुसार हे सीट मॅट्रिक्स प्रिपेअर केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामध्ये ten percent seats are calculated based on all all state quota seats without excluding institutional quota seats. जे कॅल्क्युलेशन्स केलेले आहेत दहा टक्के सीट्सच्या संदर्भानं, तर ते जे टोटल सीट्स आहेत, all seats quota, all state quota seats without excluding institute quota, institute quota न सोडता ते धरूनच हे कॅल्क्युलेशन केलं आहे टेन पर्सेंट सीट्सचं. त्यानंतर in case of private institution that pro proportion of the seats allotted in their respective quota is less, या पद्धतीची क्युरी होती. त्यात खाली दिलेलं आहे की the reservation quota is applied as per the annexure B of the information brochure. म्हणजे प्रायव्हेट इन्स्टिट्यूटमध्ये जे काय सीट्स आपल्याला मिळालेल्या आहेत तर त्याचं गाईडलाईन जे ते ब्राउचरमध्ये ॲनेक्झर बीमध्ये दिलेलं आहे, त्याप्रमाणे ते कॅल्क्युलेशन केलेलं आहे. पहिला जो मुद्दा होता टेन पर्सेंटचा, तर त्यात त्यात खाली पण एक्सप्लेनेशन आहे. It is inform that it is based on the pre provision in clause five A of the S E B C Act दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीसला जो एस ई बी सीचा कायदा करण्यात आला रिझर्वेशनचा, त्यामध्ये जे काय क्लॉज असेल फाईव्ह ए, त्यानुसार जे तर पहिल्या दहा टक्के सीट्स ह्या कॅल्क्युलेट केलेल्या आहेत. त्यानंतर दुसरं जे आहे तर ते the case in case of private institute the proportion of seat allotted in their respective quota is less. जो काय कोटा दिलेला आहे त्यापेक्षा सीट्स ज्या आहेत त्या कमी आहेत, तर त्याचं जे का एक्सप्लेनेशन आहे तर त्यांचं म्हणणं आहे की ॲनेक्झर बीमध्ये ब्राउचरमध्ये ते आपण दिलेलं आहे. त्यानंतर S E B C seats Earmark in minority institution म्हणजे आपलं जे बदनापूरचं कॉलेज आहे त्या ठिकाणी सुद्धा एस ई बी सीच्या जागा दाखवण्यात आलेल्या होत्या. तर त्यांचं म्हणणं आहे, this mistake is rectified, revised provisional seat matrix is uploaded on website on no twenty ninth August two thousand twenty four. म्हणजे आपण मायनॉरिटी इन्स्टिट्यूटमध्ये पण मुलांना सीट्स दिसल्या होत्या, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे तर Indian Institute of Medical Science बदनापूरचं कॉलेजसुद्धा आपल्या प्रेफरन्स लिस्टमध्ये ॲड केलं होतं, परंतु ते मायनॉरिटी इन्स्टिट्यूट असल्यामुळे तिथे त्या जागा उपलब्ध नसतील अशा पद्धतीचे आमच्या मुलांना आम्ही सांगितलेलं होतं. त्यामुळे आम्ही बऱ्याचदा ते कुणालाही टाकलेलं नाही आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट सीट मॅट्रिक्स भेटला आणि त्याहून त्यांनी चॉईस फिलिंग केली आणि बदनापूरला त्यांनी प्राधान्य दिलं असेल तर त्या ठिकाणी अलॉटमेंट कुणालाही मिळणार नाही. एस ई बी सीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भाने त्या ठिकाणी जागा दिख दाखवलेल्या असतील तर त्याही त्यांना मिळणार नाही, कारण ते पूर्णपणे मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे. त्या संदर्भातली चूक सी ई टी सेलनं दुरुस्त केलेली आहे आणि अशा पद्धतीचं अप अपडेटेड सीट मॅट्रिक्स जे आहे ते अपलोड केलेलं आहे असंही त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. त्यानंतर no provision for E W S reservation in the private institution, the provision of nine point four point one as per nine point four point one of the information brochure. जे काही क्लॉज आहेत त्या संदर्भाचे ते नंबर आहेत. तर थोडक्यात ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी जसं एस ई बी सीला प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला सुद्धा रिझर्वेशन दिलं तशा पद्धतीचं provision S E W S कॅटेगरीसाठी नाही. त्यामुळे ई डब्ल्यू एस कॅटेगरीला टेन पर्सेंट रिझर्वेशन हे फक्त गव्हर्नमेंट कॉलेजला असेल, इतर प्रायव्हेट कॉलेजला नसेल. E W S reservation ten percent seats of the available seats will be reserved for the E W S candidate for M B B S, B D S, B M S, B H M S and B U M S courses. This reservation will be applicable only if central government respective council increase existing seats for courses other than M B B S, B D S, B M S, B H M S and B U M S courses. ten percent E W S reservation will be applicable on available seats. कुठल्या केसमध्ये? फक्त गव्हर्नमेंट कॉलेजच्या, एडेड कॉलेजच्या, कॉर्पोरेशन कॉलेजच्या संदर्भाने. प्रायव्हेट इन्स्टिट्यूटमध्ये टेन पर्सेंट ई डब्ल्यू एसचं रिझर्वेशन लागू नाही. अर्थात या मुलांनासुद्धा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळू शकतं मेरिट बेसिसवर आणि कॅटेगरीची जी काय सवलत आहे फीसची ती सुद्धा मिळते, यापूर्वी मिळाली आहे, पुढेही मिळेल. थोडक्यात खूप सोप्या भाषेत सांगायचं झालं तर दहा टक्के जे सीट कॅल्क्युलेट केलेलं आहेत त्या ओव्हरऑल सीट्सवर कॅल्क्युलेट केलेलं आहेत. एस ई बी सीचं आरक्षण हे जे काय रूल बनलेला आहे, दोन हजार चोवीसचा जो ॲक्ट बनलेला आहे त्यानुसार गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेज दोन्हीकडेही दिलेलं आहे. ई डब्ल्यू एसचं रिझर्वेशन हे फक्त गव्हर्नमेंट कॉलेजला असेल, प्रायव्हेट कॉलेजला नसेल. त्यानंतर मायनॉरिटी इन्स्टिट्यूटमध्ये ज्या सीट्स दाखवण्यात आल्या होत्या एस ई बी सीच्या, त्या बाय मिस्टेक दाखवल्या गेल्या होत्या. त्यामध्ये आता सुधारणा झाली असून अपडेटेड सीट मॅट्रिक्स आता ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे. अशा पद्धतीची ही क्लॅरिफिकेशनची नोटीस काल सी ई टी सेलवर उपलब्ध झाली होती. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आम्हालाही या संदर्भात विचारणा केली होती, म्हणून ही महत्त्वाची माहिती आपल्याला मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.